आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्य प्रदेशातील 4 आरोपींकडून 4 देशी कट्टे, 4 मॅगझिनसह 17 जिवंत काडतूस जप्त, 1 फरार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनाळा पोलिसांची कारवाई. 2,17,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात घातक हत्यारांची तस्करी करणाऱ्या 4 आरोपींच्या मुसक्या सोनाळा पोलिसांनी आवळल्या असून 1 फरार झालाय. 4 देशी कट्टे, 4 मॅगझिनसह 17 जिवंत काडतूस त्यांच्याकडून मिळाले असून एकूण 2,17,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील टुनकी ते वसाडी रोडवरील निमखेडी फाट्याजवळ वसाली शिवारात 18 एप्रिल रोजी गुरुवारी सायंकाळी 6 वाजेदरम्यान सोनाळा पोलिसांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 4 देशी कट्टे, 17 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आल्याने घातक हत्यारांच्या तस्करीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या संग्रामपूर तालुका या महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवरील तालुक्यातील सोनाळा टुनकी ते वसाडी रोडवरील निमखेडी फाट्याजवळ वसाली शिवारात सोनाळा पोलिसांनी छापा मारला असता 4 आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाईत 4 मॅगझिनसह 4 देशी बनावटीचे पिस्तूल, 17 जिवंत काडतूस, 3 मोबाईल, नगदी रोख 32,370 रुपये, 1 मोटरसायकल असा एकूण 2,17,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील आरोपी भारसिंग मिश्रा खिराडे, हिरचंद गुमानसिंग उचवारे, दोन्ही राहणार पाचोरी, जिल्हा बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश, आकाश मुरलीधर मेश्राम राहणार करुणानगर, बालाघाट, मध्य प्रदेश, संदीप अत्राम डोंगरे राहणार आमगाव रोशना, तालुका बालाघाट असे आरोपींना अटक केले असून नयनसिंग पटवा राहणार पाचोरी, तालुका खकनार हा आरोपी फरार झालाय. सोनाळा ठाणेदार चंद्रकांत पाटील यांना याबाबत माहिती प्राप्त झाली. त्या माहितीच्या आधारे सोनाळा पोलिसांनी सापळा रचून मुद्देमालासह 4 आरोपींना अटक केली. या प्रकरणी सोनाळा पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 118/2024 कलम 3 25 शस्त्र अधिनियम 1959 सह कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदेशीर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई सोनाळा पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार Chandrakant Patil, police head constable Vinod Shimre, Vishal Gavai, Moinuddin Sayyad, police constable Rahul Pawar, Ganesh Morkhade, चालक police head constable Vinayak Ingale यांनी केले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल कविटकर करत आहे. दयालसिंग चव्हाणसह रामेश्वर गायकी, संग्रामपूर, बुलढाणा.